आता बघा जवळ आल्या पानपट्टी. अय्यो, अय्यो. पवनचक्की भाई, मी पवनचक्कीला पानपट्टी म्हणायला लागले भाई. सौरभ दादा, सौरभ दादा इथे गाडी चालवल्यात आणि मल्हार इथे हे करायला लागलाय, व्हिडिओ करायला लागलाय आणि मी आपलं पुढे बसलोय. हळूहळू बादशाह हळू, खड्डा आहे खड्डा आहे खड्डा यो. तर आज सकाळी मस्तपैकी जरा आंघोळी त्यांनी केले बघा पंपावर. आणि इथं तुम चेहरा म्हणचेला एवढा का बाद झालाय. बाद म्हणजे इथं वातावरण असलं मित्रांनो सांगतो भुजमध्ये ए- आता आंघोळी केला तुमचा एक तासानं सब अं, अवतार पूर्ण भिकाऱ्यागत होते, भिकाऱ्यागत. तिथं कुठलं पाणी आहे काय माहिती, कुठलं आणले कुठलं गेले काय माहिती नाही. पाकिस्तान साईडला जाय, पाकिस्तानचं पाणी इकडे येते का महाराष्ट्राचं इकडे येते एवढंच कळत नाही मला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता गाडी सकाळी मी, अं, आंघोळी केले गेले आणि जरा झोपलेलो त्यामुळे अवतार आणि बघितला आणि आलो गाडी भरायला. आणि मेन म्हणजे कालचं जेवण राहिलेलं ते जरा खाल्लो मस्तपैकी. आणि आता इथं बाहेर बघू शकताय, इथं ही जी पावडर दिसते ही सगळी बेंटोनेटची ही पावडर इथं पूर्ण चिखलानं भरलेला आहे. आणि चिखलानं म्हणजे ही पावडर अशी आहे, घसरट पावडर आहे, त्यात सगळं पाणी झालेलं आहे. इकडं पण बघू शकताय पूर्ण पाण्यानं हे झाले. आणि गाडी रिवर्स घेताना आली नाही, ट्रॅक्टरनं ओढून अं, गाडी अं, मागं आणल्या. इथं बघा साईडला इथं ट्रॅक्टर आहे बघू शकताय. आणि आता इथं म- मल्ल्या तिथं फाळकं झाका लागलाय, गाडी आता जस्टच भरल्या. म्हटलं तुम्हाला जरा डिटेल सांगूया आता. आणि मेन म्हणजे अं, गाडी आता अं, मी ही का केलं म्हणजे व्हिडिओ का केला नाही माहितीये काय, बोंबलायला गाडी आली म्हणजे गाडी लावली इथं, हिशोब त्यांनी केला सगळा.
Connected.
आणि अं, काटा करायचं तिकडं पाच किलोमीटर आणि भरायला यायचं इकडं पाच किलोमीटर, म्हणजे ह्यातच डोकं फिरलं. ही कंपनी गावीनं झालती त्यामुळे व्हिडिओ नको करायला म्हटलं. पहिला सगळं मॅपनं सगळं आपलं स- बघूया इकडं तिकडं कुठं कुठं भरायला जायचं. आणि ही जागा अशी आहे, मी तुम्हाला आता जाताना दाखवतो. ही जागा अशी आहे की अं, एक अं, आपल्या सांगलीत अं, कु- कुठल्या तरी गावाला गेलं आपल्या म्हणजे कवठे मंकाळा गेलं किंवा जतला गेलं आणि तिथे माळरान असते की नाही, गया अं, पवनचक्क्या सेम टू सेम तसं आहे. एक पल असं वाटतं की तुम्ही गुजरातमध्ये आलाच नाही, म्हणजे कवठे मंकाळमध्ये जाय असं इकडे तिकडे कुठं तर. तर काय विषय नाही मित्रांनो, आता गाडी पहिला फाळकं झाकतो, बाहेर काढतो, गार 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 टायर फिरणार आहे इथं आपलं. आणि मस्तपैकी तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवतो, नुसतं एन्जॉय करायचं, एन्जॉय. मेरे साथ मेरा वीडियो देखेगा ना ऐसा एन्जॉय करेगा ब्रो, कळलं काय मेरी लट्टो अच्छा है. ए डॉगेश भाई आकाश बघते बघा का गडी ग यो उडी का चेल, जा खाली जा खाली जा. हा बच्चा इकडे काय नाही.
Disconnected.
आईच्या गावात कोणाचं कनेक्ट होईल, टेपच बंद करतो. <laughs> चलो अब कहते हैं ये हमारी नवीन वही है और आत्ताच नवीन काढल्या व न- व- Mental health problem bro. आणि आता वही काढली बघा, बघा नाव बिव लिहिलं. कसं आहे आपलं अक्षर अक्षर जी जे बारा बी वाय त्र्याहत्तर तेवीस. आणि आपला हिशोब लय मोठा आहे ब्रो, नाद करायचं नाही. कसा आहे दोनशे आणि दीडशे आणि पुढे काय हर्षद क्लिअर आणि चपाती. अरे, हिशोब लय मोठा असते ब्रो आपला. हा नादाला लागायचं नाही. गाडी घेऊन आता गाडी बघितला तुम्ही कसं घसराल ती गाडी, त्यामुळं मोकळी तर लईच घसराल ती. त्याच्या मग ट्रॅक्टरनं ओढून काढली, काय इलाजच नव्हता. मग आता भरले एवढी घसराल ती म्हटल्यावर मोकळी काय लायकी असणार आहे गाडी जायची आत. आणि आता इथं पुढं नजारा बघू शकताय, पवनचक्की किती जाणार. आता जाताना त्या प- ती पवनचक्की दिसते ना, त्या साईडनं जाणार आहे. पहिल्यांदा जवळनं बघायले तर तिथनं जाणार, तुम्हाला दाखवतो. आणि ही रान बघू शकताय कसं आहे, सेम भावा सेम थबडेवाडी कवठे मग रान दिसायला लागले.
ही नाही आमचीच वावर आहे.
आई गा गड्डा बघ.
फोन चक्कीला जागा दिल्या आपण पार्टनरशिप मध्ये.
हा
हे आप- आपलं रान आहे, फोन चक्कीला आपण जागा दिल्या पार्टनरशिप.
हा ही रान आमचंच आहे मित्रांनो.
हे फोन चक्कीवाले आपल्याला
मल्हार मी घेतले पार्टनरशिपला, आम्ही ती पवनचक्की वापरायला दिले. अरे दिल लय मोठं आपलं, दिलाच नाद करायचं नाही. ऐगो ऐगो ऐगो
एक कोटी भाडं आहे म्हणून सांगू नको कुणाला.
नाही नाही, एक कोटी भाडे कोणाला सांगतो, येडायचं काय, सिक्रेट असते बादशाह आपलं सगळं.
हा, सगळेजण फोन चक्की लावतील. आपला आपलं आहे ना, जे एकर त्यात लावायचे चार पाच.
हा तेच घे एक. अरे एकर कुठं, त्या त्याच रानात साईडला आपलं प- पन्नास एकर नाही रान.
पाच पाच टेकतील नाही का मेकाला जवळ?
अरे हा बरोबर बरोबर, बरं झालं आबा आपण साईड साईडला पन्नास पन्नास एकर रान घेतलीत.
पाच मोठे आहेत ना. जवळजवळ केलं तर पाच टेकणार ना.
अहो म्हणून म्हणते शेती एकाच नसती, शेती राखायची असते, त्याकडे पावर.
त्याच्याकडे आहे वावर नाही, त्याच्याकडेच नाही वावर.
हट.
आता फोनच्या काही पाती बदलायच्या आहेत, मेंटेनन्सला माणूस आलाय.
हा तिथं आता पवनचक्की आता तिथं लावलेली आम्ही एकाला दिलती. ते म्हणला दादा माझ्याकडे पैसे नाहीत, म्हणून त्या भावा काय विषय नाही म्हटलं, आमचं दिल लय मोठं आहे. मग तिथं पवनचक्की पाता आणून ठेवले तीन काल संध्याकाळी, आ, कालच कंटेनर उतरून गेल्यात. मग आता प- हे क्रेन येणार आहे चाळीस टनाचं, चाळीस म्हणतो हजार टनाचं क्रेन बनवलं मोठं. मग ते क्रेन आल्यावर आहे ना ते तीन पातं बदलायची, ती पातं जरा वाकडे तिकडे झाल्यात वाऱ्यामुळं, आणि ती एक्सपायरी डेट पण संपलेली आहे आता. त्यामुळे म्हटलं आता ते पातं बदलून टाकूया. कसा लय दिवस ठेवायला नको, कसा रिस्क ते नसते, निघून बिघून पडलं. त्यामुळे ते क्रेन बिन बनवलं. आता करायचं मस्तपैकी पवनचक्कीचं काम.
थांबा, तुम्हाला जवळ गेल्यावर दाखवतो पवनचक्की. तर मित्रांनो, आता विषय झालाय माहित आहे काय, आता बघा जवळ आल्या पानपट्टी. अय्यो, अय्यो. पवनचक्की भाई, मी पवनचक्कीला पानपट्टी म्हणायला लागले भाई. बघा आता जेव्हा पवनचक्की जवळ आल्या, अजून जरा जवळ आल्या. आता मी तुम्हाला म- म्हणलेलं का नाही, आम्ही पात बदलायला आणल्या म्हणून. आता ती पात आली जवळ, तुम्हाला पात दाखवत होते. आणि आता सध्याला तर मी गाडीच्या पुढे उभा इथं आणि मस्तपैकी निवांत गाडी चालायला लागल्या, मस्तपैकी वार लागायला लागले. आणि साईडला इथं हे हे आमचे बंधू मित्र गाडी चालवायला लागले, सौरभ दादा. सौरभ दादा इथे गाडी चालवायल्यात आणि मल्हार इथं हे करायला लागलाय, व्हिडिओ करायला लागलाय. आणि मी आपलं पुढे बसलोय हळूहळू, बादशाह हळू, खड्डाय खड्डाय खड्डा यो, हळू चाल, चल लवकर. आईच्या गावात आल्या आल्या पवनचक्की जवळ आल्या, बघू शकता बघा, आहे काय बघा मस्तपैकी वावरात प्राणी आपलं निवांत खायला लागल्यात. आणि ही बघा आपली पवनचक्की आलेली आहे आपली स्वतः भावा, इथं नाद करायला नाही, स्वतः बनवली आपण स्वतः. आणि बघा तिथं पात पण तीन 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 पाता आणून ठेवल्यात, पात पण बदलायच्या आपण. ए नाद करायचं नाही पवनचक्कीचा आपण, विषय आहे का ब्रो भावा. स्वतः भावा पवनचक्की स्वतः ये म्हणून एक कोटी रुपये घातले, एक कोट नाही ह्याला वीस कोटी रुपये घातले आणि ह्या भाडे एक कोटी रुपये येते आपल्याला. त्यामुळे आपण स्वतः गाडीवर उभारून यायला लागले स्वतः. विषय आहे काय, कशा आहे पवनचक्की भावांनो? पवनचक्कीला रेटिंग आपल्या कमेंटमध्ये आलीच पाहिजे, नाही म्हणून चालत नाही. भावानो अनेकदा सांगतो, पवनचक्की कशा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. ए जाऊ चल जोरात, जाऊ दे चल जोरात, हळू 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 वड की वड. मित्रांनो ही बघा आपली पवनचक्की, जवळ न बघा जवळ न यू विषय आहे काय भावा, पवनचक्की बांधली आपण. ट्रकांचा काय एवढा मोठा विषय आहे बघा. ते पात दिसतात का तीन, आता ही संध्याकाळपर्यंत तुम्हाला पात चेंज दिसणार आहेत. भावा गाडी खाली चालल्यावर भ्या वाटते बाबा. तर मित्रांनो आपण खोटं बोलत नसते, जे दाखवायचं ते डझनाने आणि वजनाने दाखवायचं. कसं आहे पवनचक्की आणि एकदा बघू शकताय. तेव्हा तुम्हाला झूम करून दाखवतो बघा. बघा ही पवनचक्की मोठी पाती एवढी मोठी की मोबाईल मध्ये मावीन झाल्यात. ए बाबा गाडी तर साईडला लाव, फोटो काढायला आपण. गाडी तर साईडला लाव, फोटो काढूया.
तर मित्रांनो, तुम्हाला म्हटलेलं तसं आता मग जर एवढं बोंबलत आली, पात बदलायचं पात बदलायचं आहे. मग आता असं झालं बघा, म्हटलं आता आपलं एक प्रोजेक्ट आहे हे, पात बदलायचं. मस्तपैकी एवढी मोठी पा पवनचक्की गाठल्या. आता म्हटलं आता आपली साधी ट्रक आहे, ट्रक तर आता पवनचक्की समोर काय चिल्लर दिसायला लागल्या. तरी म्हटलं जरा थांबूया, काय कामकाज चालले जरा आपल्या प्रोजेक्ट पशी बघून जाऊया म्हटलं. नंतर आपलं सौरभ दादा पण आलता आपल्या संघ, म्हटलं त्यांना पण आपला प्रोजेक्ट दाखवूया कसं आहे. तर दादा, आपला प्रोजेक्ट तुम्हाला कसं वाटला एवढा मोठा पवनचक्कीचा?
लय चांगला प्रोजेक्ट आहे, एक नंबर.
पवनचक्कीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात हो?
विंड मिल.
विंडमिल. हा, विंडमिल म्हणतात. आम्ही प्रोजेक्ट टाकून आम्हालाच माहित नाही, कारण की आम्ही शाळा शिकलो नाही जास्त.
मी मॅनेजर आहे ना यांचा, त्यामुळे मला माहित.
विंडमिल हा ह्यो मॅनेजर आहे आपला, आत्ताच बनवले जस्ट एक सेकंद आधी. मग म्हटलं मॅनेजर झाला तर याला बघूया काय येते. मग याला विचारलं इंग्लिशमध्ये हा काय म्हणतात विंडमिल म्हटला. मग आपण शंभर टक्के ह्यांना हे करून टाकलेला आहे मॅनेजर. तर हा पन्नास हजार काय बादशाह, तू नुसतं काम जास्त कर, तुला नाही भावा पन्नास हजार तीन महिन्याला एकदा केलं तर नाव बदल.
फक्त पन्नास हजार महिना करा बस.
तर मित्रांनो, पात जे असते आपलं पवनचक्कीला जॉईंट, म्हणजे आपल्याला माहिती खूप आहे आपण प्रोजेक्ट बसवल्यामुळं, त्यामुळे मी तुम्हाला सांगतो. पात जे असते आपलं ते जॉईंट असते, त्या पात्याला ही नट असतात बघा जॉईंट बघा, ही किती नट मोठे आहेत बघा इथं बघा. आणि हे जे प्लॅस्टिक वाटते ना तुम्हाला, हे प्लॅस्टिकचं नाही, हे पूर्ण हे आहे म्हणजे कठीण आहे, सिमेंटचं बनलेलं आहे. सिमेंटचं नाही सोड नसणार आहे सोडा. बघा आहे काय आवाज बघायचा कसं आहे ते,
आंधळ आतनं पोकळ.
आतनं पोकळ नाहीये, पोकळ पण नाही सोडा, म्हणजे पोकळ आहे थोडंफार पोकळ आहे, इथनं उघडतात आणि काय असेल ते काम ते करतात आज जाऊन. आणि असे आपल्या दोन दोन पत्त्या आहेत बघा, दोन पाता आणल्यात आणि बसवलंय. आणि ही एक पाता काय विषय झाला, एक आपलं ह्याला आहे, ह्याला काय म्हणतात त्याला, फिरून फिरून दम भरायला मला. एक आपलं स्पेअरला आणून ठेवले, तीन तर बदलायचे आहेत, एक स्पेअरला आणले, म्हणलं एखादं काय झालं तर लगेच बदलायला येईल, असा विषय आहे. आणि आपलं आहे तिथं लावल्या गाडी. तर आता निघायचं टायमिंग झाले, आपल्याला अजून सांगलीला माल पोचवायचा आहे. कसा हे प्रोजेक्ट बघायला मॅनेजर असतात आपल्या इथं, त्यामुळे एवढं काय विषय नाही. चला पूर्ण ब्लॉग हेपला हेपलीचा झाला आहे, त्यामुळे आता आबाळ पण थोडंफार आहे, त्यामुळे काही विषय नाही. चला बघूया. ए चले. तर मित्रांनो नमस्कार, आता आहे गाडीच्या टपावर आहे सध्या आणि वातावरण एकदम खेळतं खेळतं झाले. इथं झाड पण बघू शकता, साईडला झाडं आहेत आणि झाडावर कधी पण साप येऊ शकतोय. कसं आहे इथं सगळं साईडला सगळं झाड आहे आणि इथं सगळं थंड गार, खाली पाण्या पाणी आहे ना, त्यामुळे सगळं गार असते, त्यामुळे साप बिप कधी पण येतात झाडावर, इकडं तिकडं उन्हाळ्यात पण येतात. त्यामुळं कसं आहे जरा रिस्क आहे. तरी पण कपडे काल धुतलेले का ना हॉटेलवर, ती जरा वाळू वाळावीत म्हणून नाहीत का नाही, ही सगळं कपडे मस्तपैकी घातल्यात बघा इथं आहे अशी वलनीवर. फक्त जाताना आम्हाला लक्षात राहू दे की आम्हाला कपडे घ्यायचे म्हणणार, रस्त्यावर म्हणजे म्हणणार हा हिच्या गावात वर कपडे ही काय घरालाच <laughs> घेऊन आला काय म्हणणार ह्यो. आणि विषय म्हणजे ते मल्ल्या शर्ट, ती मल्ल्याची पॅन्ट, ही माझी चड्डी, ही माझा शर्ट, हे मल्ल्याचं शर्ट, ही मल्ल्याची चड्डी, ही माझी पॅन्ट आणि ह्यो माझा शर्ट आणि हे मल्ल्याचं बनेल आणि ह्यो स्वतः मी.
असा विषय आहे. आता खाली जातो, माझा पाय आई शपथ सांगतो लय वाईट पोळायला लागले. पहिला खाली जातो मित्रांनो. तर मित्रांनो काय काय म्हणताय आणि तुमचं काय चाललंय बघा.
ए नाही आली मध्ये.
विषय झालता पंपावर. काय गुजरातमध्ये, गुजरात तसं म्हणलं तर लईत लय अहमदाबाद सोडूपर्यंत आहे ना, गाय ते मध्ये येत असतात, त्यांना जरा लक्ष द्यायला लागते. आता गाय आलती, विषय काय झालता, मोबाईल असं तोंडावर आहे ना, आणि तोंडावर बॅटरी पडल्या, त्यामुळं असं पुढचं एवढं पण दिसून येत नाही काच काचातनं, असा विषय आहे. त्यामुळं लवकर एकदा एक कॅमेरा घ्यायचा आहे मला, डीजे घ्यायचा आहे आपल्याला, पण अजून थोडा वेळ आहे. तुम्ही जर सपोर्ट जरा जास्त वाढवलाय युट्यूबवर तर आपण घेऊया, त्यामुळं काही विषय नाही.
ऐक, ते आधी शानपणा करू नको.
तर मित्रांनो मगाशी व्हिडिओ बघत आलता तुम्ही कुठपर्यंत, हा मी टपावर होतो, कपडे त्यांना वाळत घातले. आता कपडे तुम्ही मागं बघू शकताय, कपडे तिथं वाळत घातल्यात. वाळत म्हणजे वाळ्याला सोडत कपडे, तरी पण आपलं एक वाऱ्यामध्ये अजून थोडं गार होते. आणि मी पण बसले बनेलवर, कारण की मित्रांनो सांगतो एकदम पाऊस तर आहे, पाऊस नाही असं नाही, थोडाफार येतोय पाऊस, पण गरमी एवढी आहे सांगतो तरी एक चौतीस पस्तीस डिग्री आहे बघा. म्हणजे आता ना वर दुपारचं दुपारचं पस्तीसच्या पण वर जाऊ शकते, काय सांगता येत नाही. आता इथं गरमी सोळा सतरा टक्के आहे, उकाडा लागले आता.
एका पानावर मला
तरी पण मी ब्लोवर लावला आहे, वर पंखा आहे, मधली काच उघडे आहे, काच आली बघ खाली. शिव्या घालतो असं बघा, बोटच चपला माझा. आणि आता मित्रांनो मल्हार तेन झोपलाय, कारण की मल्हारला गाडी घ्यायची बचावपासनं. आणि विषय काय झाला माहितीये काय, दत्ताभाऊ आहेत ना आपल्या कंपनीतलं, म्हणजे गाणाबाई त्यांचीच गाडी आहे ती, आपल्या व्हिडिओमध्ये बघितला असाल तुम्ही.
पांढऱ्या पानावर व्यवस्थित
दत्ताभाऊ त्यांनी मुंद्रातनं भरून यायला लागलेत बचावला. तर विषय कसा आहे, त्यांनी एकटे आहेत आणि येताना पण त्यांना एकटं सोडलेलं सोडलेलं म्हणजे मित्रांनो आम्ही काय मस्तीने सोडलेलं सोडा, येताना आपल्याला गाडी साखर आहे ना, त्या त्यामुळे तिसऱ्या दिवशी आपली गाडी खाली करायची असल्या, त्यामुळं म्हटलं मग दत्ताभाऊ काहीतरी ऍडजस्ट करा आणि तुम्ही या. तरी पण आले सोडा, एवढं काय नाही. तर आता जाताना आपल्याला काय सोमवारी आपण पोहोचतोय, आज आहे शनिवार, त्यामुळे गाडी काय तिथं सोमवारी खाली होत नाही, म्हटलं निवांतच जायचं आहे.
आडवट पण चालायला तुला काय सांगतोय मला तसं मी कॅरेक्टरवर सांगतो बसलेला किती तारखेला तेवढं सांग.
मग आता बचावला दत्ताभाऊ म्हणले घेतो गाडी, बचावपर्यंत येतात.
मला एवढं फोन करून बघ.
मग दत्ताभावान म्हणलं फुल जेवा म्हणायचं, मग त्यांना झोपा म्हणायचं. त्याने एकदा झोपले ना त्यांना गाडी डायरेक्ट द्यायची अहमदाबाद एक्सप्रेस क्रॉस करून द्यायची. म्हणजे त्यांना कसं आहे, एवढी रातभर मस्तपैकी झोप झाल्यावर मग त्याने निवांत म्हणजे निवांत पुण्यापर्यंत जातात. पुण्याला एकदा गेले ते पुण्यात त्यांचं घर आहे, पुण्यात त्यांनी झोपतात.
ह्या
मग पुण्यात एखादी झोप झाली मग आणि परत त्यांनी निवांत होत्यात, मग येतात चांगलं, एवढा काही विषय नाही. मग म्हटलं आपल्याला लेलन घ्यायची आहे, ती लेलन तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये कशी आहे काय आतनं, बाहेर दाखवलंय ते आत दाखवलं नाही, त्यामुळे ब्लॉग मी इथे संपवत नाही. अजून दत्ताबाई येणार आहे, दत्ताबाईला आल्यावर त्यांना पण भेटवतो तुम्हाला. आणि आता सध्याला तर आपण हाय पुढं बघू शकताय नजारा. रात्रीचे वाजलेले आहेत, मीटरमध्ये बघा अकरा वाजत आल्यात, दहा मिनिट कमी आहेत.
हा, राहिली दुसरी गोष्ट, आता एवढं क्रॉस करतो बचाव इथनं एक तीस किलोमीटर आहे अजून, तीस हा तीस पस्तीस आहे, तीस किलोमीटर आहे तेवढं जातो. आणि मग दत्ताभाऊची भेट होते आपली मस्तपैकी, त्यांनी जेवत्यात, आपण पण थोडंफार काहीतरी लाईटली खाऊया. लाईटली खाऊया म्हणजे अजून आपला दुपारचा केलेला भात आहे शिल्लक, तरी पण काहीतरी बघूया काय विषय होते. मल्हार आता झोपलाय, मल्हारला उठवायचं. चला काय काय होते विषय बघूया, दाखवतो तुम्हाला.